नमस्कार, DigitalRanshing चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी पत्रकार मुकुंद काकडे. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत की आजच सकाळी एक वक्तव्य आलेलं आहे मनोहर भिडे गुरुजींचं. त्यांना टोपण नावाने sambhaji bhide असंही म्हटलं जातं. तर भिडे गुरुजींनी नेमकं काय वक्तव्य केलंय आणि ते वादग्रस्त ठरलंय आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून त्याच्यावर प्रतिक्रिया येत आहेत. वेगवेगळे इतिहासकार, राजकीय व्यक्ती पण त्याच्याविषयी त्यांच्या मताला विरोध करणारं वक्तव्य देत आहेत. तर ते नेमकं काय बोलले ते आपण बघूया. ते असं म्हणाले की शिवराज्याभिषेक जो 6 जूनला रायगडावर साजरा होतो तो पूर्णपणे कायमचा बंद झाला पाहिजे आणि ते असं तारखेप्रमाणे वगैरे काही करायचं नाही, ते सगळं तिथीप्रमाणे वगैरे झालं पाहिजे, असं त्यांचं वक्तव्य आहे. तर याच्या संदर्भात खरं तर भिडे गुरुजी अशा प्रकारची वक्तव्य ही वारंवार करत असतात आणि त्याच्यामधून थोडंफार सगळ्यांना एक विषय मिळतो आणि सगळेजण त्याच्यावर बोलायला लागतात. पण भिडे गुरुजींची ही जी काही भूमिका आहे ती आजच्या काळामध्ये अत्यंत चुकीची आहे असं मला वाटतं. त्याचा आपण वेगवेगळ्या अँगलने विचार करूया. भिडे गुरुजी खरं तर गुरुजी म्हणून मला त्यांच्याविषयी पूर्वी फार आकर्षण होतं, त्यांच्याविषयी एक आदर होता, आजही आदर आहे. कारण हा माणूस असं का बोलतो, काय आहे नेमकं याचं रसायन, काय आहे हे सगळं? तर म्हणून मी एक पत्रकार या नात्याने चिकित्सक पद्धतीने ह्या व्यक्तिमत्वाविषयी पण अभ्यास केला आणि त्यांच्या बोलण्याविषयी, त्यांच्या कृतीविषयी पण सतत अभ्यास करत असतो. तर काय हे नेमकं रसायन? तर जसं भिडे गुरुजींवर मी प्रेम करतो तसे त्यांचे असंख्य भक्त आहेत, असंख्य अनुयायी आहेत आणि ते सुद्धा त्यांच्यावर प्रेम करत असतात. पण अलीकडच्या काळामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या अशा पोरकट, बालिश, अशा काळानुरूप नसलेल्या, बुरसटलेल्या विचारसरणीच्या किंवा सनातन विचारसरणीच्या अशा काही वक्तव्यांमुळे ते वादग्रस्त ठरतात आणि त्याला कुठेही विज्ञानाचा आधार, विवेकाचा आधार मिळत नाही. त्याचं ते स्पष्टीकरण पण देत नाहीत. असं वय झाल्यासारखं, साठी बुद्धी नाटी झाल्यासारखं असं ते हेकटल्यासारखं बोलतात आणि त्याला काही कोणी गांभीर्याने पण घेत नाही. तर ते काय त्यांचं म्हणणं आहे की तिथीप्रमाणे ही जयंती, सॉरी, शिवराज्याभिषेक साजरा झाला पाहिजे. आता शिवराज्याभिषेक मुळात 6 जूनला जो झाला आहे, जो महाराजांनी निवडली ती 6 जून, ती पावसाळ्यातली तारीख निवडली असेल, त्यालाही महाराजांचं काही मोठं धोरण असावं आणि त्याच्यामध्ये शत्रू पावसाळ्यात आक्रमण करू नये, त्याचा राज्याभिषेक व्यवस्थित पार पाडला जावा, असंही काही महाराजांचं धोरण असू शकतं.
आता मग नेमकं तिथीप्रमाणे झालं असं यांच्याप्रमाणे म्हणायचं आहे, तर आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जवळजवळ 52 प्रकारची कॅलेंडर आहेत. ह्या सगळ्याला फाटा देऊन शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या दिवशी शिवशक सुरू केलं, ते पुढे पेशव्यांनी बंद पाडलं. आता आपल्याकडे पण अनेक कॅलेंडर आहेत. अगदी म्हटलं तर संवत्सर कॅलेंडर आहे, त्याच्यामध्ये दोन आहेत पुन्हा, विक्रम संवत्सर आणि शक संवत्सर. हिजरी कॅलेंडर आहे, ग्रेगरियन कॅलेंडर आहे, बाकीचे अनेक कॅलेंडरची अशी नावं घेता येईल. साऊथला वेगळी कॅलेंडर आहेत, नॉर्थमध्ये वेगळी कॅलेंडर आहेत. मग नेमकं करायचं काय? पण आज आपण जर हे पाहिलं तर संपूर्ण जगाचा कारभार हा इंग्रजी तारखेप्रमाणे चालतो आणि अगदी ग्रामपंचायतीचा कारभार सुद्धा इंग्रजी तारखेप्रमाणे चालतो. मग हा तिथीचा आग्रह कशासाठी? म्हणजे काय नेमकं त्यांना हा संपूर्ण त्यांच्या मागे असलेला तो भक्त त्यांना काय कुठं मागं नेऊ? संपूर्ण जग जर इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे चाललं असेल, ग्रेगरियन कॅलेंडर प्रमाणे चाललं असेल, तर मग आपण का ते अनुकरण करू नये? आणि मला तर एक स्वतःला असं प्रामुख्याने वाटतं की तीथ ही दरवर्षी बदलते, ती वेगवेगळ्या ह्याला येते आणि ती फिक्स नसते. इंग्रजी तारीख ही फिक्स असते आणि ती काही लक्षात ठेवावी लागत नाही. 19 फेब्रुवारी शिवजयंती म्हणजे शिवजयंती, 6 जून शिवराज्याभिषेक म्हणजे शिवराज्याभिषेक, विषय संपला. मग तीच कधी आली, काय आली, ती लक्षात ठेवा. कारभार पण चालत नाही ना. तुमच्या चैत्री पाडव्याला सुरू होणाऱ्या कॅलेंडरला जर तुमचं राज्य सरकार पण चालत नाही ना. सांगा ना जरा देवाभाऊंना, देवेंद्र फडणवीसांना सांगा तिथीप्रमाणे राज्यभार कारभार सुरू करा, बघा ते काय म्हणतायत. हे तुम्ही स्वतःहूनच सांगताय आणि काय त्याला काहीतरी कारण असलं पाहिजे ना. तुम्ही जगाच्या मागं का जाताय, का काळाच्या मागं का तुम्ही जाताय आणि हे सगळं तुमच्या भक्तांना का घेऊन जाताय? आता तुम्हाला सर्वजण आदराने गुरुजी म्हणतात. आता गुरुजी म्हटलं की गुरु शिष्य परंपरा आली, मग तिथं गुरुजींनी केलेल्या वक्तव्याला चिकित्सेला वावच नाही. काय गुरुजी म्हणतील तेच खरं, तीच पूर्व दिशा. आणि मग शिष्यांनी फक्त अशी मान हलवायची स्प्रिंग लावल्यासारखी, त्यांना अशी अशी मान हलवायला काही संधीच नाही. म्हणजे मग ते का का कशासाठी काय नाही वगैरे याची चिकित्सा सुद्धा नाही. तर आपण गुरुजींबद्दल सांगितलं जातं, गुरुजी फर्ग्युसन कॉलेजचे विद्यार्थी, गुरुजी ॲस्ट्रोफिजिक्स, मग गुरुजी अमुक, गुरुजी तमुक. तर गुरुजी जर खरंच ॲस्ट्रोफिजिक्सचे शिक्षक असते, त्याचे विद्यार्थी असते, तर गुरुजी हे असं बोललेच नसते. गुरुजी विज्ञानवादी झाले असते, गुरुजी विवेकवादी झाले असते, गुरुजींनी काही मनाला पटणाऱ्या सत्सद्विवेक बुद्धीला पटणाऱ्या गोष्टी मांडल्या असत्या. तर त्यांची अनेक अशी मागची वक्तव्य घेतली, समजा आंबा खाऊन पोरं होतात म्हणे, आणि काय तर पुढे त्यांची अशीच ही वादग्रस्त वक्तव्य असतात. ते एका पत्रकार मुलगी म्हणाली मला तुमचा असा असा बाईट पाहिजे, तिलाच म्हटले तू टिकली लावून ये मग तुला मी बाईट देतो. अरे काय ते टिकली तर टिकली, नाही टिकलीचं काय, टिकली ही आर्टिफिशियल नाही का? टिकली कुठून आली तुमच्या हिंदू संस्कृतीमध्ये? कुंकू होतं ना.
तर आणि आजकाल अहो ती सुनीता विल्यम्स कुठं अंतराळात गेली, 6 महिने अडकली, तिला घ्यायला दुसरं यान आलं, प्रयत्नाची पराकाष्ठा केली, तिला सुखरूप पृथ्वीवर आणलं. जग कुठं चाललंय? आता भारत पाकिस्तान युद्धामध्ये ती कुरेशी, ती दुसरी महिला अधिकारी, कुठल्या कुठं चालल्या त्या मुली? आणि तुम्ही काय सांगताय, कुठली संस्कृती आणताय? हे पटतं का तुम्हाला तरी? तुमच्या घरातल्या लोकांना, तुमच्या नातेवाईकांना हे तुम्ही सांगता काय असं करायला, वागायला? तर आता त्यांच्यावर पुढे सासवड दंगलीचा आरोप आहे, प्रतापगड दंगलीचा आरोप आहे, अगदी अलीकडच्या काळात झालेल्या कोरेगाव भीमाच्या दंगलीमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. म्हणजे काय तुम्ही भिडे गुरुजी सांगता? गुरुजी म्हणून तुम्ही किती तुमचं, हां मग तुमच्या विचारांविषयी तर लोकांना अडचणी आहेतच, लोकांना संभ्रम आहेतच आणि ते कोणीच हे करत नाही. आणि मात्र तुमच्या ते लोक कौतुक काय करतात, भिडे गुरुजी काही चप्पल घालत नाहीत वगैरे. अरे त्यांचे विचार कसले ते पहा ना. ते चप्पल घालत नाहीत, ते संन्यासस्थ जीवन जगतात, ते खूप योगाचं जीवन जगतात वगैरे वगैरे. अरे पण त्यांचे विचार कसलेत? मला तर हे आजच्या आधुनिक काळामध्ये बुरसटलेले विचार वाटतात, सनातनी विचार वाटतात, काळा मुला मुलींना काळाच्या मागे घेऊन जाणारे विचार वाटतात. तर आपण त्यांना किती गांभीर्याने घ्यायचं हे पण ठरवलं पाहिजे. आत्ताच इंद्रजित सावंत जे ज्येष्ठ इतिहासकार आहेत त्यांनी सांगितलं की फारच काही त्यांना सिरियसली घेऊ नका, लोकही त्यांना घेत नाहीत. तर लाखो लोक जमतात त्या रायगडावर आणि मोठ्या उत्साहात साजरे करतात, तेच त्याचं उत्तर असेल असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यांना कोणी गांभीर्याने घेत नाही आणि घेऊही नाही असं त्या म्हणणं आहे. तुम्ही एक प्रकारे छत्रपती संभाजी युवराज राजांनी जे 6 जूनमध्ये ह्या राज्याभिषेकाचा मध्ये पुढाकार घेतला आहे आणि गेले अनेक वर्ष ते पुढाकार घेत आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळेजण जमत आहेत, तर त्यांच्या त्या उपक्रमाला, त्यांच्या त्या कार्यक्रमाला, त्या राज्याभिषेक सोहळ्याला एक प्रकारे खोडता घालताय किंवा तुम्हाला ते बघवत नाहीये, एवढी लाखो मुलं तिथं ते जमतायत ते, की तुम्ही एक काम करा ना, तुम्ही पण मग तिथेप्रमाणे एक नवीन साजरी करा शिवराज्याभिषेक. आणि तुमची जी काय छत्रपती संभाजी राजांनी या महाराष्ट्रातल्या तमाम फुले शाहू आंबेडकर शिवछत्रपती संभाजी महाराजांच्या विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी हे सगळेजण तिथे एकत्र येतात, तर त्यांच्यापेक्षा एक मोठी रेग ओढा. तर कदाचित तुम्ही पूर्वीचे RSSचे प्रचारक असल्यामुळे आम्हाला तर अशी शंका येते भिडे गुरुजी की तुम्ही ते नागपूरच्या रेशीम बागेतलं स्क्रिप्ट वाचताय की काय, का तुम्ही पुण्यातल्या मोती बागेतलं स्क्रिप्ट वाचताय की काय, का रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीने तुम्ही दिलेलं स्क्रिप्ट वाचताय का काय, की आता समाजाचे प्रश्न काय आहेत ते बाजूला सोडून दुसरीकडे नजर हटवायची म्हणून तुम्ही हे असं बोलताय का? का तुम्ही ते जळताय जो रायगडावर एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातून देशातून तरुण जमतायत, हे जमू नयेत म्हणून तुम्हाला आकस वाटतोय का त्या सगळ्यांच्या जमण्याविषयी, त्या 6 जूनच्या शिवराज्याभिषेक दिनाविषयी? तर हा सगळे प्रश्न निर्माण होतात आणि तुमच्या एकंदरीतच व्यक्तिमत्वाविषयी शंका निर्माण होते. आणि तुम्हाला नेमकं हवंय काय यातून? तुम्ही समाज जोडण्याचा प्रयत्न करा ना, समाज तोडण्याचा का प्रयत्न करताय? आणि मग असं सरते शेवटी तुम्हाला का म्हणू नये की जे चाललंय त्याच्यात खोडता घालायचा, दुसऱ्याचं हे करायचं. तुम्ही काय स्वराज्याचे शत्रू आहात का? मग स्वराज्याच्या शत्रूला शिवाजी महाराजांनी काय स्वराज्यद्रोह सांगितलाय, स्वराज्यद्रोहाला काय प्रायश्चित्त सांगितलंय, असं काही तरुणांनी, शिवप्रेमींनी आणि यांनी विचार करायचा का तुमच्या बाबतीत? तर माझी भिडे गुरुजींना पुन्हा एकदा विनंती आहे की तरुणांना तुम्ही दिशाभूल करू नका. तुम्हाला जर ती 6 जूनची राज्याभिषेक पसंत नसेल तर तुम्ही आणखी मोठी रेघ ओढा आणि तुम्ही जे काय सांगलीची दंगल असेल या सगळ्या दंगलीचा, त्या 32 टन सुवर्णमण सोन्याचं सिंहासन याचं जे काही तुम्ही योजना काढली आणि तुमचे काय ते आंबा खाऊन ते काढलं वगैरे, त्याच्या सगळ्याविषयी एकदा सांगा ना लोकांना, त्याचं काहीतरी शास्त्रीय कारणं द्या ना जे पटेल अशी, असं मला वाटतं. आणि मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.